रामकृष्ण हरे. सज्जन हो, आज आपणाला अवघे जेणे पाप नासे या तुकोबारायांच्या अभंगावर विवरण सांगणार आहे. मनाचे कान करून ऐका. अवघे जेणे पाप नासे, अवघे जेणे पाप नासे, ते हे असे पंढरीसे, गात जागा गात जागा गात जागा गात जागा. एकाने विचारलं, म्हणाले, हो तुकोबाराय, आम्हाला जरा एक उपाय सांगा हो. म्हणाले, काय रे बाबा? म्हणाले, सगळे पाप जे केलेत ना आम्ही, ज्ञात पातक आहेत, अज्ञात पातक आहेत, हे सगळ्या पापाचं परिमार्जन म्हणजे क्षालन, पाप क्षालन, हे सगळे धुवून गेलं पाहिजे पाप, आणि आम्ही गंगेसारखं मनाने निर्मळ झालं पाहिजे. हे सगळं पाप ताप दैन्य हे सगळं नाहीसं झालं पाहिजे. असा काय उपाय तुमच्याकडे आहे का? असं काय तीर्थ आहे का? असं काय दैवत आहे का? महाराज म्हणाले, हो हो आहे ना, तुझी इच्छा पक्की आहे ना, दृढ विश्वास आहे ना, मी सांगेल तसं करशील ना? हो हो म्हणाले, नक्की करेल. संताची पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा. माझा विश्वास तुमच्या पायावर आहे, तुम्ही सांगाल ते मी करेल. महाराज म्हणाले की सांगतो ऐक. अवघे जेणे पाप नासे, अवघे जेणे ज्याच्यामुळे सगळं पाप नाहीसं होईल, ते हे असे पंढरेसे, ते पंढरपुरामध्ये आहे. होय का? ते आराध्य दैवत, कटेवर हात ठेवून विटेवर उभं राहिलेलं, भक्तांना पालवीत असणारं ते आराध्य दैवत विठोबा, ते हे असे पंढरेसे, ते पंढरपुरामध्ये आहे. होय का? मग म्हणाले, त्याच्याकडे जायचं असेल तर मग कसं जायचं? म्हणाले, जायचं ना तर सांगतो. म्हणाले, गात जागा गात जागा गात जागा गात जागा. आणि तिथे गेल्यावर त्याच्या चरणी लीन व्हायचं आणि झाल्यानंतर त्याला काय मागायचं? प्रेम मागा विठ्ठला, गात जागा, गात जागा, गात जागा. विठ्ठलाला प्रेम मागायचं आणि ते प्रेम म्हणजे शुद्ध सात्विक तात्विक प्रेम मागायचं. संसारातलं मला बायको चांगली मिळू दे, माझ्यासारखा तारका होऊ दे, मुलं चांगली होऊ दे, असलं काही नाही मागायचं. तर जे शुद्ध प्रेम आहे, भक्ती प्रेम, भक्ती प्रेम सुख नेनवे आणि का पंडित वाचका ज्ञानी असे, असं जे भक्ती प्रेम सुख आहे, कारण तो प्रेमाचा पुतळा आहे, सुखाचा आगर आहे, आणि म्हणून त्याला प्रेम मागा. प्रेम मागा विठ्ठला, गात जागा, गात जागा, गात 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 जायचं, त्याचं नामचिंतन गात जायचं. आणि मग तसं गात जायला जर कंटाळा येऊ नये म्हणून निदान वारीत जायचं. म्हणजे कोणतं गाव कधी आलंय काही कळत नाही. ज्ञानोबाराय तुकोबारायांच्या पालख्या जेव्हा पायी जातात ना, आता उद्या परवा प्रस्थान माऊलीचा आणि तुकोबारायांचा आहे, कधी सासवड आलं, कधी पुणे आलं, कधी काय लोणंद आलं, काही कळत नाही. कारण तो गजर असतो, तो नाद असतो, ती अवस्था एक प्रकारची, ती जी अवस्था आहे ना भक्तिप्रेमाची, पंढरपुरात जाईपर्यंत ती अवस्था उतरत नाही. अशा प्रकारचं भक्तिभाव तिथे जायचं म्हणजे तसं गात गात जायचं, त्याला वाटचालीचं भजन असं म्हणतात. सगळं काकड्यापासून तर अगदी संध्याकाळच्या हरिपाठ वगैरे कीर्तन सगळं संपूर्ण रस्त्याने सगळा आनंदच दुमदुमलेला असतो. असं गात जागा, त्यांच्याबरोबर गात गात जा आणि तिथे गेल्यावर प्रेम मागा विठ्ठला, गात जागा. म्हणाले मग तिथे गेलो आम्हाला प्रेम, किती प्रेम मागायचं कसं, ते काय नाही म्हणाले, त्याचं इतकं प्रेम आहे. अवघे सुखाचीच रासे, तो सुखाची राशी आहे. अवघी म्हणजे सगळ्या सुखाच्या राशीच्या राशी, तो सुखरूप आहे. सुखरूप ऐसा तुझा कोण सांगा, माझ्या पांडुरंगा सारिखा तो, असा तो सुखरूप आहे. अवघी सुखाचीच रासे, पुंडलिकासी ओळली, पुंडलिकाच्या प्रेमाखातर तिथे आलेली आहे आणि तिथे ती सुखाची रास आहे, तेव्हा प्रेम मागा. हां, तो का म्हणे जवळी आले, जवळ आले. आता पूर्वी वैकुंठात होतं, तप करून जावं लागायचं, तेव्हा आता मात्र जवळ आले त्या पुंडलिकाच्या प्रेमासाठी. तो का म्हणे जवळी आले, उभे केले समचरणी, गात जागा गात जागा गात जागा गात जागा. पुंडलिकाशी ओळली असं तुकोबाराय म्हणतात की हे पुंडलिकासाठी तिथे आलेलं आहे. नाथ महाराजांनी असंच एका गवळणीमध्ये वर्णन केलेलं आहे. हरी वैकुंठेऊनी आला पुंडलिका लागुनी उभा राहिला अजूनी वाळवंटी संत सभा देव का हो विटेवरे उभा उभा, अशी मोठी गवळण आहे. तेव्हा असा जो पांडुरंग आहे तो तिथे आहे पंढरपुरामध्ये. म्हणाले म्हणून पंढरपूर पण कुठे आलं असं भाविकांनी तुकोबारायाने विचारलं. तर इतर अनेक अभंगामध्ये, खेळियाच्या अभंगामध्ये म्हटलेलं आहे. भीमा तिरी एक वसविले नगर, त्या पंढरीरायाचं नगर भीमेच्या तीरावर आहे. त्याचे नाव पंढरपूर रे, त्याचं नाव पंढरपूर आहे. तेथील मोकासे चार भोजा त्यासी बाईला 16,000 रे. तेथील मोकासे म्हणजे इथला जो पाटील आहे ना, तो पाटील म्हणजे प्रत्यक्ष पांडुरंग. तेथील मोकाशी चार भोजा त्यासी बाईला 16,000 रे. नाचत जाऊ त्याच्या गावारे खेळेया सुख देईल विसावा रे. नाचत जाऊ त्याच्या गावारे खेळेया सुख देईल विसावा रे. हे नाचत जाऊ त्याच्या गावारे खेळ्या या अभंगावर आपला मागे एकदा व्हिडिओ झालेला आहे, तो जरूर पहा. तेव्हा तुकोबाराय म्हणतात नाचत त्याच्या गावाला आपण जाऊ आणि मग तो सुख देईल आणि विसावा देईल. तेव्हा अशा प्रकारचा पांडुरंग त्याच्या भेटीसाठी गेल्यानंतर आपल्याला सुख देईल आणि तो वैकुंठाहून पुंडलिकासाठी आलेला आहे. <clears throat> काही एखादेनी वैकुंठी जावे, ज्ञानेश्वरीमध्ये माऊली म्हणतात, तिही वैकुंठची केले आघवे माझे नी नाम घोष गौरवे धवळिले विश्व. ते इथे आले भीमेच्या तीरावर, पंढरपुरावर, कटेवर हात ठेवून विटेवर उभा आहे, भक्ता पालवीत आहे. अशा प्रकारच्या पांडुरंगाचं एकदा दर्शन घेऊन कृतकृत्य जीवन होतं. आपण एकदा वारीमध्ये जा, पायीवारीमध्ये जा, आनंदी आनंद असतो सगळा. आनंद रे आजी आनंदुरे, सबाह्य अभ्यंतरी अवघा परमानंदुरे. सज्जन हो, हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. ऐकत राहा, आनंद घेत राहा, आनंदी राहा. रामकृष्ण हरी.